आज आंतरराष्ट्रीय महिला दिन हा असा दिवस जो केवळ साजरा करण्यासाठी नाही तर महिला सशक्तीकरणाची शपथ घेण्यासाठी आहे. स्त्री ही केवळ घरापुरती मर्यादित नाही तर ती एक समाजाचा कणा आहे. आई म्हणून, बहीण म्हणून, पत्नी म्हणून, व्यावसायिक म्हणून ती प्रत्येक भूमिका समर्थपणे पार पाडते. आजच्या दिवशी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान केला जातो, त्यांच्या कार्याचा गौरव केला जातो आणि महिलांना त्यांच्या स्वातंत्र्याची जाणीव होण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. पण हा दिवस का साजरा केला जातो, त्याचे महत्त्व काय आहे, हा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? तुम्ही नक्कीच आपल्या घरच्या महिलांचा सन्मान करत हा दिवस नक्कीच साजरा करत असाल. तर जाणून घेऊया या दिनाचे महत्त्व. नमस्कार, मी अश्विनी आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. महिला दिनाचे महत्त्व. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जाणारा एक विशेष असा दिवस आहे. या दिवसाचा मुख्य उद्देश लिंग समानता, महिलांचे प्रजनन अधिकार तसेच महिलांवरील हिंसा आणि अत्याचार यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती लक्ष केंद्रित करणे हा आहे. हा दिवस महिला अधिकार चळवळीतील एक केंद्रबिंदू म्हणून पाळला जातो. याची सुरुवात विसाव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात उत्तर अमेरिका आणि युरोपमधील कामगार चळवळीमधून झाली. महिला दिन कधीपासून साजरा केला जात आहे? अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ रोजी न्यूयॉर्क शहरातील सोशलिस्ट पार्टी ऑफ अमेरिकाने आयोजित केलेला महिला दिन हा पहिला महिला दिवस होता. त्यानंतर एकोणीसशे दहा मध्ये आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत जर्मन प्रतिनिधींनी दरवर्षी एक विशेष महिला दिवस साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला, परंतु त्यावेळी कोणतीही निश्चित तारीख ही ठरलेली नव्हती. एकोणीसशे अकरा मध्ये संपूर्ण युरोपमधील आंतरराष्ट्रीय महिला दिवस हा साजरा करण्यात आला. एकोणीसशे सतरा मध्ये रशियन क्रांतीनंतर आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन म्हणून राष्ट्रीय सुट्टी जाहीर करण्यात आली. त्यानंतर समाजवादी चळवळी आणि कम्युनिस्ट देशांनी या तारखेला महिला दिन साजरा करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे साठच्या दशकात जागतिक स्त्रीवादी चळवळीने या दिवसाला मान्यता दिल्यानंतर जगभरात लोकप्रिय झाली. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून घोषित केल्यानंतर हा दिवस जागतिक स्तरावरती साजरा केला जाऊ लागला. महिला दिनाचा इतिहास. एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत अमेरिका आणि युरोपसहित जगभरातील महिलांना मतदानाचा हक्क नाकारण्यात आलेला होता. पुरुष प्रधान व्यवस्थेमुळे स्त्रियांना अनेक सामाजिक आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत होते. या अन्यायाविरुद्ध महिला संघर्ष करत होत्या. एकोणीसशे सात मध्ये क्लारा झेटकिन या कम्युनिस्ट कार्यकर्तीने सर्वाधिक मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करणे हे समाजवादी महिलांचे कर्तव्य आहे अशी घोषणा केली आणि स्टुटगार्ट येथे महिला आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद आयोजित करण्यात आली. आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्क मधील वस्त्रोद्योगातील हजारो महिला कामगारांनी रुटगर चौकात जमून मोठ्या प्रमाणावरती निदर्शन केले. त्यांनी दहा तासांचा कामाचा दिवस, कामाच्या ठिकाणी सुरक्षितता तसेच लिंग, वर्ण, मालमत्ता आणि शैक्षणिक पार्श्वभूमी निरपेक्ष सर्व प्रौढ महिला पुरुषांना मतदानाचा हक्क मिळावा अशा मागण्या केल्या. या आंदोलनाने जागतिक स्तरावरती महिलांच्या हक्कासाठी प्रेरणा दिली. एकोणीसशे दहा मध्ये कोपनहेगन येथे झालेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत क्लोरा झेटकिन यांनी आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील महिला कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक संघर्षाच्या स्मरणार्थ आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला. हा प्रस्ताव मंजूर झाला आणि त्यानंतर युरोप, अमेरिका यांच्यासह अनेक देशांमध्ये सार्वत्रिक मतदानाच्या हक्कासाठी मोहिमा ह्या सुरू झाल्या. त्याचा परिणाम म्हणून एकोणीसशे अठरा साली England मध्ये तर एकोणीसशे एकोणीस रोजी अमेरिकेतील या मागण्यांना यश मिळाले. भारतातील महिला दिन. भारतात Mumbai येथे महिला दिन आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी साजरा करण्यात आला. आठ मार्च एकोणीसशे एकाहत्तर ला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या आणि स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. बदललेल्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार या प्रश्नांचे स्वरूप देखील बदलत गेले. तशा स्त्री संघटनांच्या मागण्या देखील बदलत गेल्या. भारतात बँका, कार्यालये, शाळा आणि महाविद्यालयांमध्ये आठ मार्च साजरा केला जातो. स्त्रियांवरील अन्याय, लैंगिक असमानता, आर्थिक स्वावलंबन आणि महिलांच्या हक्कांबाबत जनजागृती केली जाते. काही देशात जसे बल्गेरिया आणि रोमानिया येथे हा दिवस मातृदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मुले आपली आई आणि आजी यांना भेटवस्तू देतात. इटलीमध्ये या दिवशी पुरुष महिलांना पिवळ्या मोमोसची फुले भेट देऊन शुभेच्छा देतात. दोन हजार पंचवीसच्या महिला दिनाची थीम काय आहे? दरवर्षी आंतरराष्ट्रीय महिला दिनासाठी एक विशेष अशी थीम निश्चित केली जाते. यावर्षी ही थीम अ Accelerate Action अशी आहे. यावर्षी बीजिंग घोषणापत्र आणि कृती मंचाचा तिसावा वर्धापन दिन आहे. हा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये एकशे एकोणनव्वद सरकारांनी जगभरातील महिला हक्कांचा प्रोत्साहन देण्यासाठी मंजूर केलेला एक ऐतिहासिक अजेंडा आहे. तीस वर्षानंतर उल्लेखनीय यश मिळाले असून लिंग आधारित हिंसाचार, आर्थिक असमानता आणि जागतिक प्रतिनिधींचा अभाव यांसारखे मुद्दे कायम आहेत. त्यामुळे या थीम मध्ये तरुण महिला आणि मुलींना बदलाचे प्रतिनिधी म्हणून सक्षम करण्यावरती आणि हवामान न्याय आणि डिजिटल समावेश यांसारख्या नवीन आव्हानांना प्रतिसाद देण्यावरती भर देण्यात आलेला आहे. महिला दिन हा केवळ एक औपचारिक दिवस नसून तो महिलांच्या संघर्षाची, सन्मानाची आणि त्यांच्या अधिकारांसाठी उभारलेल्या चळवळींची आठवण करून देणारा एक दिवस आहे. महिलांनी आपल्या कर्तव्याचा अभिमान बाळगावा आणि समाजाने त्यांचा योग्य सन्मान करावा, हीच या दिनाच्या आयोजनामागील मुख्य संकल्पना आहे. तर मित्रांनो, तुम्ही महिला दिन कशा प्रकारे साजरा करता हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.